जो चौक आहे त्या ठिकाणी उड्डाणपुलाची गरज आहे आणि बरेच ॲक्सिडेंट आधी झालेले आहेत. प्रमुख मागणी ही पण आहे आजच्या मोर्चाची, काय सांगाल?
आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामध्ये हा कॅन्सल केलेला उड्डाण पूल, कारण मंजूर असलेला पूल पण काही स्वार्थी मंडळीच्या स्वार्थ साध्य करण्यासाठी हा पूल कॅन्सल केला. खरं तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये भाजपचं सरकार आणि इथले लोकप्रतिनिधी भाजपचे असल्यामुळं जनतेच्या सोयीचे काम होण्याच्या ऐवजी या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला वेठीला धरण्याचं काम हे लोक करत आहेत. खरं तर नॅशनल अथॉरिटीनं या ठिकाणी उड्डाण पूल मंजूर केला होता, परंतु इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी हे पत्रसुद्धा व्हायरल झालंय देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून दिलेलं, आणि इथला उड्डाण पूल कॅन्सल केला आणि त्याच्यामुळं अनेक लोकांचे जीव हकनाक या ठिकाणी गमवावे लागले. आणि म्हणून पुन्हा आमची मागणी आहे की या ठिकाणचा पूल झाला आणि दळणवळणाची सोय सुद्धा झाली पाहिजे. या प्रमुख हेतू.